माळेगावात यात्रेकरूंना अधिक सुविधा आणि सुरक्षा बहाल करा, नांदेड व लातूर खासदारांच्या प्रशासनाला सूचना. नांदेड जिल्ह्यातील माळेगाव येथील यात्रा ही दक्षिण भारतातील एक महत्त्वपूर्ण यात्रा आहे. ही यात्रा दिवसेंदिवस अधिक मोठ्या प्रमाणात साजरी होते. यात्रेकरूंना अधिक चांगल्या सुविधा, सुरक्षा, प्रवासी व्यवस्था आणि मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश नांदेड आणि लातूर लोकसभेचे खासदार रवींद्र चव्हाण आणि डॉक्टर शिवाजी काळगे यांनी प्रशासनाला दिलेत. माळेगाव येथील जिल्हा परिषदेच्या विश्रामगृह परिसरात झालेल्या या बैठकीला नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण, लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्यासह जिल्हा परिषदेचे पंचायत समितीचे पदाधिकारी तसेच यात्रा आयोजनात सहभागी असणारे मान्यवर, स्थानिक आयोजक आणि विविध विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. नांदेड जिल्हा परिषद, लोहा पंचायत समिती आणि लोहा ग्रामपंचायत या यात्रेचे आयोजक आहेत. आज या तीनही यंत्रणांनी केलेल्या तयारीच्या अनुषंगाने पूर्वतयारीची पाहणी आणि आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती.
आज आपण इथं बऱ्याच गोष्टीवर चर्चा केलं, बऱ्याच अधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या विभागाचा आढावा घेतला, काय कामं केली, काय राहिली, काय व्हायची आहेत. त्याच्यात मला वाटतं प्रामुख्याने तीन चार महत्वाचे मुद्दे या ठिकाणी आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो लाईटचा आहे, इथं आताच उल्लेख केला की बाबा लाईटचे फोकस आपल्याला या ठिकाणी लावले पाहिजे. मी आता जिल्हामध्ये जिल्हाधिकारी महोदयाशी चर्चा केली आणि आपण दरवर्षी लाईटचे फोकस लावतो. त्याच्यामध्ये सर आपल्याला जर एक टेंडरिंग सिस्टम करता आली आणि एक चांगल्या दर्जाचं सोलार सिस्टमवर चालणारे जे लाईट असतील किंवा आपल्या काही चालणाऱ्या आपल्या लाईट याच्यावर लाईट असतील, ते आपल्याला हायमास टॉवर जर या ठिकाणी उभारता आले तर हायमास टॉवरचं काय होईल, प्रकाश हा सर्व दूर जाईल आणि आपल्याला कुठेही कोणता यात्रेकरू जर फिरत असेल तर त्या ठिकाणी त्याला प्रकाशासाठी सोयीस्कर जाईल.
सजेशनचा सन्मान योग्य पद्धतीनं व्हावा आणि सगळ्या ज्या त्यांच्या रिक्वायरमेंट आहेत त्या चांगल्या पद्धतीनं पूर्ण करून ही यात्रा सक्सेसफुल करण्यासाठी सर्व स्तरावर आपण सर्वजण मिळून मदत करावी असं एक आव्हान मी या निमित्तानं अधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला करतो. गावकऱ्यांना सुद्धा म्हणजे ह्या एक आपलं वैभव पारंपरिकरित्या चालत आलेला आहे. माळेगावची यात्रा आम्ही सुद्धा लहानपणापासून फक्त ऐकत आलेलो आहोत आणि या माळेगावच्या यात्रेमध्ये या भागाचा खासदार म्हणून सहभागी होण्याचं सौभाग्य या निमित्तानं आम्हाला मिळतं, हे सुद्धा आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि या माळे माळेगावच्या यात्रेमध्ये सगळ्या दृष्टीने येईल त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आपण कसलीही काळजी न करता तुमच्या मागण्या आमच्यापर्यंत द्या, आम्ही प्रशासना प्रशास प्रशासनाच्या माध्यमातून आणि आमच्या परीनं ज्या शक्य आहे त्या सगळ्या पूर्तता करण्याचा प्रामाणिक प्रयत्न नक्कीच करू. जसं सल्ला म्हणजे सजेशन जसं वाघमारे साहेबांकडनं आलं की आणि ग्रामपंचायतच्या वतीनं आलं की आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांचं स्मारक इथं झालं पाहिजे आणि विलासरावजी देशमुख हे आपल्या सगळ्या परिसराचेच नाही अख्ख्या महाराष्ट्राचे एक म्हणजे दिशादर्शक मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि देशमुख कुटुंबियांचं हे ग्राम हे तुमचं म्हणजे खंडोबाचं मंदिर हे त्यांचं.
Rajratna Gaikwad, star Maharashtra news, Nanded.